धोलवड गाव आणि मुंडेवाडी या ठिकाणी कवलजाईच्या प्रांगणामध्ये वास्तविक पाहता तुमची आशाताई बुचके विधानसभा चोवीसची लढत असताना अपक्ष उमेदवार म्हणून आणि कुकर ही निशाणी घेऊन आपला आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्या मायबाप जनतेचे आशीर्वाद, आपल्या ग्रामदेवतेचे आशीर्वाद, आपल्या मतदार राजाची भेट आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेली आहे. आज पहिल्यांदा मोहनला मी एवढं अगदी तापलेलं बघितलं. मोहन म्हणजे माझा एकदम साधा सरळ कार्यकर्ता आणि कधीही कोणाला सर म्हणणारा नाही, पण त्याला वाईट फक्त एवढंच वाटतंय की खरंच ताईला मिळालं पाहिजे ही तळमळ आहे, म्हणून तो इतक्या तळमळीने बोलला. कारण जेव्हा कार्यकर्ता पाहतो की आपला नेता आपण सांगेल ते काम करण्यासाठी सज्ज असतो, आपल्या शब्दाला मान देतो, तर त्या नेत्याचं एक स्वप्न पूर्ण होत नाही, त्यावेळी कार्यकर्त्याच्या ह्या भावना निश्चित उमटणं स्वाभाविक आहे. परंतु माझा विश्वास आहे की दोन वेळा माझा पराजय, पक्षाची हकालपट्टी काही न करता रात्रंदिवस उभी राहिलेली बावीस वर्ष तुम्ही मला पाहताय की रात्रंदिवस मी सतत लोकांमध्ये आहे. स्वतःचं घर संसार सगळा मुंबईमध्ये ठेवून इथे आम जनतेमध्ये, माझ्या महिला भगिनींमध्ये, माझ्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये काम करत असताना एकच स्वप्न, एकच ध्यास की मी विरोधीमध्ये बसलेली आहे, मी सदस्य म्हणून आहे पण सत्तेतली नाही. चार वेळा मला जिल्हा परिषदा तुम्ही दिल्या, वेगळ्या वेगळ्या गटातून निवडून दिलं, मोठ्या मताधिक्याने दिल्या, पण विधानसभा का का बरं महिलेला नाही, का त्यावेळी सगळे आपलेच पाय ओढतात, का होऊ देत नाही, हा प्रश्न मला पण इतका सतावणारा आहे की मी पण आता खरोखरच कंटाळली की बावीस वर्ष संघर्ष केलाय, बावीस वर्ष रात्रंदिवस एकच ध्यास, माझ्या जनतेची सेवा, माझ्या शेतकऱ्यांचं, माझ्या महिलांचं, माझ्या मुलांचं रक्षण, आणि हे सगळं करत असताना एक स्वप्न पाहिलं, काय गुन्हा केला मी की जिजा जिजाऊची लेक, सावित्रीची लेक, जसं सावित्रीबाईंनी महामारी आली तेव्हा लोकांना पाठीवर घेऊन त्यांचं त्यांना सांभाळ करण्याचं काम केलं, त्यांना वाचवण्याचं काम केलं, तसं कोरोनामध्ये पण तुम्ही पाहिलं कोण तालुक्यात बाहेर भटकत नव्हतं, फिरत नव्हतं. आई मुलाला, बाप भावाला, कोणी कोणाला त्यावेळी ओळख सुद्धा दाखवत नव्हते. अशा काळामध्ये सुद्धा तुमची ताई रणांगणात त्याही परिस्थितीमध्ये प्रत्येकाकडे धावून जात होती. रेमडेसिवीर आलंय का, सलाईन आहे की नाही, डॉक्टर तपासतात की नाही, अशा सगळ्या गोष्टी करत असताना जीव वाचवण्याचं आणि लोकांना आधार देण्याचं काम, मग लेण्याद्री असेल, ओझर असेल, आळेफाटा असेल, प्रत्येक ठिकाणी मी स्वतः जाऊन काळजी घ्यायची. कलेक्टरला झोपू दिलं नाही, सीओला झोपू दिलं नाही, सतत डॉक्टरांच्या मागे. आणि मग एवढं करून सुद्धा एक महिला पन्नास वर्षात तुम्ही महिलेला कधीच सत्ता दिली नाही. आणि यावेळी तर कहर केला की पुणे जिल्ह्यातल्या माहेरघर म्हणतो विद्येचं, या तेराही तालुक्यात कोणत्याच पक्षाने सतराशे साठ पक्ष आहेत पण कोणीच महिलेला दिलं नाही. आणि मग तुमच्या ताईने हा फॉर्म तुम्ही सगळे चार महिने कुचकुच सगळीकडे चाललेली माझ्या कानापर्यंत येत होती की ताईंनी नेत्याच्या विश्वासावर करूच नये. ताईची हकालपट्टी झाल्यानंतर सुद्धा ताईला एवढा मोठा धक्का. तुम्हाला ठाऊक आहे, ज्यावेळी माझी हकालपट्टी झाली ना, माझ्या कुटुंबाला कळू नये, मी उशीर तोंड घालून रडायची, मी बाथरूममध्ये जाऊन रडायची, का तर ते मला इथून घेऊन जातील, मला मुंबईला नेतील, मी परत तालुक्यात येऊ शकणार नाही. आणि म्हणून मी त्यांना दाखवत नव्हती, मुलाला, मुलींना, जावांना, कोणालाच. परंतु एकच ध्यास होता की मी एक दिवस तरी माझ्या हकालपट्टीचा हा वचवा माझी जनता काढेल, मला जनता खुर्ची देईल आणि मला खुर्ची दिली की निश्चितपणाने मी जनतेची सेवा मनापासून करू शकेल. मला हवं तसा हा जुन्नर तालुका घडवेल, मला जे शेतकऱ्यांना अभिप्रेत आहे असं काम करेल, माझ्या महिलांच्या हाताला रोजगार देईल, बेरोजगारांना देखील पुरा रोजगार देईल, पर्यटन कसं करायचं, सगळ्या गोष्टीचा ध्यास, गाळाघाट कसा फोडायचा, अनेक स्वप्न पाहिली हो, अनेक स्वप्न. एक अद्ययावत हॉस्पिटल असावं जे कोणीच पन्नास वर्षात उभं नाही केलं. जीव जातात किती, बिबट्याने हल्ला केला तर वाचवणं कठीण, बाई अडली तरी वाचवणं कठीण, याच्यावर मात करत करत बावीस वर्ष करत आली. आणि म्हणून एकदा एकदा फक्त वीस तारखेला तुम्हाला मतदान करायचंय. मला एकदाच मी पुन्हा पुन्हा आमदारकी द्या म्हणून सांगायला येणार नाही, पण मला दाखवायचंय की घाणेरडं झालेलं राजकारण नितळ कसं होईल, कसं एक महिला चांगलं काम करू शकते घरामध्ये, जसं तुम्ही सगळ्या भूमिका बजावता, कधीच बैमानी करत नाही, तसं तुमच्या ताईने हे जुन्नर तालुका स्वतःचं कुटुंब मानलंय आणि स्वतःला कुटुंब प्रमुख म्हणवते. म्हणून तिला संधी दिली तर ती कुटुंबाला पहिले सुखी करण्याचा ध्यास घेईल. कुटुंबाला सुखी करण्यासाठी जे जे करावं लागेल, जगात असा कुठलाच प्रश्न नाही की ज्याचं उत्तर नाही, ती उत्तरं तिच्याकडे आहेत, ती सोडवण्याची क्षमता तिच्याकडे आहे आणि तुमच्या सगळ्यांचा बळ माझ्या पाठीशी, माझ्या पंखात आहे. मला फक्त एक संधी द्या. वीस तारखेला होणारं मतदान हे पाचव्या नंबरचं क्रमांकाचं बटन आहे आणि प्रेशर कुकर जर तुम्ही रोज हाताळता सकाळ संध्याकाळ, ती तुमची माझी निशाणी आहे. हा प्रेशर कुकर मी आमदार होणार म्हणजे तुम्ही सगळे होणार आहात. तुम्हाला सगळं मनाप्रमाणे वागता येणार आहे. जसं बाई म्हणाल्या की हाताला धरून मला काम सांगू शकता, तुम्ही हक्काने माझ्याशी भांडू शकता, माझ्या जवळ येऊन घरातल्या गोष्टी सांगू शकता. इथे लेक पळून गेली तरी आई बाप माझ्याकडे येतात आणि रडतात, ती पोरगी आणून देईपर्यंत मी काम करते. एखाद्याला कुठलंही संकट आलं तर त्याच्यासाठी मी धावत पळत मुंबईपर्यंत धाव घेते. मग मला असं वाटतं का मग महिलेलाच का अग्निपरीक्षा, महिलेनेच का प्रत्येक वेळेला त्याग आणि प्रत्येक वेळेस सहन करायचं. कधीतरी तिला न्याय द्याल की नाही? आता तर एक लाख त्रेपन्न हजार महिलांचं मतदान आहे. तुम्ही सांगा, तुम्ही नुसतं ठरवलं की वरच्यावर नुसतं माझ्या महिलांनी मनात आणलं तरी तुम्ही मला भरभर मताने निवडून आणू शकता. आणि म्हणून तुम्ही वीस तारखेला कुठल्याही परिस्थितीत पहिलं मतदान करा, कुकरला मतदान करा. बघा मग तेवीस तारखेला गुलालही आपला असेल आणि भंडाराही आपला असेल, देवीच्या देवासोबत सांगते. आणि तुम्ही दिलेला विश्वास, तुम्ही दाखवलेला विश्वास त्याला तडा जाऊ देणार नाही. कारण मी कोंडाजी बाबा डेरे यांच्या गावची सुनबाई आहे, तर साधू महाराज वायकर यांच्या गावची मी कन्या आहे. त्यामुळे संस्कार आणि मी हिंदुत्वावर लढते आहे. कोणी हिंमत करत नाही हिंदुत्वावर लढायची, कारण लव जिहाद सारख्याने अनेक प्रश्न, मुली घरात राहणं कठीण झालेलं आहे. सगळ्यांचा डोळा आता हा म्हणतात त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. धर्म टिकला पाहिजे, हिंदुत्व टिकलं पाहिजे, तर उद्या आपल्या लेकरांना आपण सांभाळू शकतो. नाहीतर ही लेकरं आपल्याला वृद्धाश्रमाची दारं दाखवतील. हे लोक आपल्या घरात बसून सुद्धा मारायला कमी करणार नाही. पारुंड्याला त्या दिवशी गोमांस पकडला, चार पोरं येरवड्याला उचलून नेली. मला दुसऱ्या दिवशी कळेपर्यंत सगळं संपून गेलं होतं. मग हे असे अन्याय अत्याचार याच्यासाठी सभागृहामध्ये महिला सुरक्षित आहे का हे कोण म्हणणार? आणि ती हिंमत तुमच्या ताईत जर आहे, तुम्ही तिला वाघीण म्हणता, तिला रणवाघिणी म्हणता, तर तिला संधी तर द्या एकदा खुर्ची देऊन. देणार की नाही? नक्की देणार. एकदा वर हात करा आणि सांगा की ताई एक वेळ तुमच्यासाठी, एक वेळ, आणि तुमच्या ह्या विश्वासावर माझे माझा लढा आणि माझा विजय मी पक्का समजते. कारण आता माझा सगळं विश्वास तुमच्यावर आहे, माझ्या ज्येष्ठांवर आहे, माझ्या महिलांवर आहे, माझ्या तरुणांवर आहे. कारण नेत्यांनी माझ्या खूप फसवणुका केल्या, पक्षाने माझ्या खूप फसवणुका केल्या, पण आता जे काही करायचंय ते तुमच्या हातात आहे आणि तुम्ही मला करून द्याल हा विश्वास आहे. या ठिकाणी सदैव तुमच्याचसाठी तुमची ताई आशाताई. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.